मी आपल्या शाळेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव देशमुख, विद्येची देवता मा सरस्वती, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे क्रांतिकार क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला अभिवादन करते. इथे उपस्थित माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत. विद्यार्थी व शेतकरी या सर्वांसाठी कार्य करणारा नेता ते नेते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 साली पापड झाला. त्यांच्या वडिलाचे नाव शामराव व त्यांच्या आईचे नाव राधाबाई हे त्यांचे पहिलंच अपत्य. डॉक्टर पंजाब देशमुखाचे जन्मगाव, पूर्वजांची कर्मभूमी. त्यांच्याही राधाबाई अत्यंत धार्मिक होत्या, पण शिस्तही फार कडक होती. त्यांना मुलांनी कसे वागणे आवडत नसे. त्यामुळे पंजाबरावांना चांगले वळण लागले. पंजाबराव यांचे प्राथमिक शिक्षण पापड या गावीच पूर्ण झाले व पुढील शिक्षणासाठी कारंजा लाड येथे गेले. अशा अनेक अडचणी देऊन 1918ला त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला व आपले इंटरमीडिएट शिक्षण अत्यंत पूर्ण केले व पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला जायचे ठरवले. इंग्लंड शिक्षण पूर्ण झाल्यावर ते मुंबईमध्ये गेट ऑफ इंडियावर उतरले. ही अमरावती इतिहासात अत्यंत महत्त्वाचा व सुवर्ण अक्षरात लिहावा असा दिवस होता. शामराव देशमुखांनी ह्या सामान्य शेतकऱ्याने आपला मुलगा सात समुद्रापलीकडे पाठवला आणि या 6 वर्षे दिलेला डॉक्टर परत यावा यापेक्षा मातोश्री राधाबाई व शामराव यांना कोणता आनंद हवा होता? डॉक्टर पंजाब देशमुख पापडला गेले या बातमीने साऱ्या वहाडाच्या आसमानात होणारी दैना, अज्ञान, निरक्षरता हा श्राप समाजाला ओळखून त्यांनी 1 जुलै 1935 या दिवशी श्री शिवाजी मराठा हायस्कूल काढण्याचा निर्णय घेतला. धूल थे हम सभी आसमां बन गए, धूल थे हम सभी आसमां बन गए, चांद का नूर लेकर कहाँ ना बन गए, चांद का नूर लेकर कहाँ ना बन गए. ऐसे सर का भला कैसे करते, ऐसे सर का भला कैसे करते, जिनकी शिक्षा से हम क्या से क्या बन गए, जिनकी शिक्षा से हम क्या से क्या बन गए. गोपालराव देशमुखांच्या आवारात एका शेडाखाली एक बैठक बसली होती. एका महिन्याच्या आतच बैठक पार पडली व 1930मध्ये नागपूर मंत्रिमंडळ मंत्री म्हणून निवड झाली व डॉक्टर पंजाबराव अध्यक्ष झाले व शाळेचे नाव Shri Shivaji Highschool ठेवण्यात आले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेने साऱ्या समाजाला शिक्षण दिले. हे साऱ्या त्या पापडच्या कर्ज काढून घेतलेल्या डॉक्टर पंजाबरावचे कसंब आहे. इथे सर्वसामान्य माणूस आहे, संस्थेला स्थान आहे. इथे नोकरी करणारे कमी आणि काम करणारे कर्मचारी जास्त आहे. इथे गाई म्हशीचा गोठा साफ करणारे आहे, आपल्या क्षेत्रात नाव कमावणारे आहे. ही त्या पंजाबरावची श्री शिवाजी शिक्षण संस्था आहे. श्रमाला प्रतिष्ठा, त्यागाला मजूर, संस्थेला स्थान, बोलायचे स्वातंत्र्य, निरक्षरतेला अध्याय. ही त्या पंजाबरावची श्री शिवाजी शिक्षण संस्था आहे. ही त्या पंजाबरावची श्री शिवाजी शिक्षण संस्था आहे. ही संस्था आपली आहे म्हणून ही संस्था आपल्याला चालायला, बोलायला, वागायला व जगालाही शिकवते. म्हणून म्हणतात, वर्षी एका 100 शाळा असे अनोखे विद्यादानी, वर्षी एका 100 शाळा असे अनोखे विद्यादानी, महाविद्यालय सात काढून केली जगावेळी नोंदणी, महाविद्यालय सात काढून केली जगावेळी नोंदणी. वर्षी एका 100 शाळा, बापरे बाप, आणि महाविद्यालय किती तर सात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.